अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात नेहमीच सुख, समाधान आणि आनंद असावा एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, सात ऑक्टोबर सोमवार. खरं तर आज शारदीय नवरात्री उत्सवातील पाचवा दिवस. बघा, पाचवी माळ आणि या पाचव्या माळीवरती आपण स्कंदमाता देवीची आराधना करतो. खरं तर प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये दा सॉरी नवरात्रीमध्ये जो पाचवा दिवस असतो या पाचव्या दिवशी आपण ललिता पंचमी साजरी करतो. बघा, नवरात्रीमध्ये या नऊ दिवसांना जितकं विशेष महत्त्व दिलं जातं त्यापेक्षाही जास्त महत्त्व हे पंचमी, सप्तमी आणि अष्टमीला दिलं जातं. आज पंचमी तिथी आहे. ही तिथी उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही पंचमी तिथी सर्वात सर्वोत्तम आहे. बघा, आज प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून काही ना काही सेवा उपाय यांची सुरुवात नक्कीच झाली असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या ललिता पंचमीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, रात्री झोपण्यापूर्वी फक्त हा एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा एक मंत्र तुम्ही आज ललिता पंचमीच्या दिवशी रात्री झोपताना म्हटला तर तुमच्या घराकडे लक्ष्मी ही अगदी आयुष्यभर प्रसन्न राहील. तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचं जे स्थान आहे हे नेहमी स्थिर राहील. घरामध्ये चहूबाजूने पैशांचा ओघ वाढता राहील. घराची, पतीची आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. वर्षातून हा योग एकदाच येतो आणि हा उपायही आपल्याला एकदाच करता येतो. बघा, आजचा दिवस पुन्हा लवकर नाही, त्यासाठी वर्षभर थांबावं लागेल. त्यामुळे प्रत्येकाने न चुकता आज <clears throat> रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय आवर्जून करा. बघा, <clears throat> रात्री झोपण्याच्या अगोदर म्हणजे तुम्ही एक सातच्या पुढे रात्री बाराच्या आत पंचमी संपण्याच्या अगोदर हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघर जिथे तुम्ही घट मांडलेला असेल किंवा जिथे तुम्ही कुंकुमार्चन करत असाल, जिथे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती वगैरे असेल, जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे, तिथेच एक आसन टाकून तुम्हाला हा उपाय करण्यासाठी बसायचा आहे. यानंतर या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत मोजून अकरा लवंगा. फूलवाल्या अख्ख्या असणाऱ्या अकरा लवंगा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. छोटी एखादी वाटी किंवा प्लेट असेल त्यामध्ये घ्यायच्या. देवघराच्या समोर आसन टाकून बसायचं. पहिली लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची. बघा, उजव्या हातातील या तीन बोटांमध्ये अशी पकडायची. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लवंगामध्ये व्यक्त करायची. त्यानंतर ज्यांच्या ज्यांच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यांनी नित्यसेवेचं पुस्तक घ्या. एकशे अडतीस वन थ्री एट या पेजवरती जे ललिता पंचक स्तोत्र आहे हे तुम्हाला म्हणायचं आहे. संपूर्ण एक वेळा हे स्तोत्र म्हणायचं ललिता पंचक, आणि ही लवंग इच्छा व्यक्त करून आपल्या देवघरात जिथे घट मांडलेला किंवा दिवा लावला किंवा लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र जे असेल तिथेही लवंग ठेवून द्यायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची.
त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये इच्छा व्यक्त करायची. इच्छा व्यक्त करून पुन्हा एकदा ललिता पंचक स्तोत्र म्हणायचं, ही लवंग तिथे अर्पण करायची. अशा तुम्ही घेतलेल्या ज्या अकरा लवंग आहेत ह्या अकराच्या अकरा लवंग अभिमंत्रित करायच्या. बघा, ललिता पंचमीच्या दिवशी असंख्य घरांमध्ये व्रत केलं जातं, ललिता पंचकाचं व्रत केलं जातं. हे व्रत सर्वश्रेष्ठ असतं. सुख समृद्धी आणण्यासाठी आणि धनाचा वर्षाव करण्यासाठी हे व्रत विशेष प्रभावी मानलं जातं. आता व्रत वगैरे तर आपल्याला नाही शक्य, पण तुम्हाला ललिता पंचक फक्त स्तोत्र म्हणायचं आहे, ही लवंग अभिमंत्रित करायची आहे आणि लक्ष्मीच्या समोर अर्पण करायची आहे. अशा अकराच्या अकरा लवंग अभिमंत्रित करायच्या आहेत. समजा नित्यसेवेचं पुस्तक नसेल आणि ललिता पंचक स्तोत्र तुम्हाला येतच नसेल, त्याच्याऐवजी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सु महामाई श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते हा मंत्र तुम्ही म्हटलात तरीही चालेल. ठीक आहे. आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर त्या अकरा लवंगा ज्या आहेत त्या तिथून माता लक्ष्मीच्या समोरून अभिमंत्रित करून झाल्या की तिथून त्या उचलायच्या. आता त्यातील एक लवंग आपल्याला देवघरात लावलेल्या दिव्यात घालायची आहे. तुम्ही अखंड दिवा लावलेला असेल, जो कुठला दिवा लावलेला असेल त्या दिव्यामध्ये फक्त ही एक लवंग जी आहे ही टाकायची. ठीक आहे. त्याच्यानंतर दहा लवंगा ज्या राहतील यातील एक लवंग आपल्या घरातील तिजोरीत ठेवायची. जिथे तुम्ही पैसा सोनं वगैरे ठेवता तर त्या तिजोरीत ठेवायची. मग आता राहतील शेवटच्या नऊ लवंगा. यातील एक लवंग ही आपल्या तांदळांमध्ये, जिथे आपण तांदूळ ठेवतो, साठवणीचे तांदूळ ठेवतो, त्या डब्यामध्ये यातील एक लवंग घालायची. राहतील आठ लवंगा. आता या आठपैकी एक लवंग साखरेच्या डब्यात घालायची, राहतील सात लवंगा, त्यातील एक लवंग मिठाच्या डब्यात घालायची. ठीक आहे. आता शेवटच्या ज्या सहा लवंग राहतील ह्या लाल फड फडक्यामध्ये किंवा एखाद्या लाल कापडामध्ये त्या घट्ट बांधायच्या, म्हणजे त्याची एक छोटी पोटली तयार करायची. ही पोटली देवघरातच माता लक्ष्मीच्या समोर किंवा माता लक्ष्मीच्या बाजूला ठेवून द्यायची. दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी उठलात, म्हणजे ही पोटली ठेवून रात्री झोपायचं किंवा जे असेल ते तुमचं करू शकता. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी जर तुम्ही सकाळी सॉरी उद्याच्या दिवशी तुम्ही सकाळी उठलात, तुमचं जे काही सकाळचं स्नान वगैरे सगळं झालं की त्याच्यानंतर ही पोटली तिथून देवघरातून तुम्हाला काढायची आहे. यातील एक लवंग ती खोलायची, सोडायची, त्यातील एक लवंग काढायचं. छान चहा किंवा गोडाचं तुम्ही काहीतरी शिरा, खीर, जे काही तुम्ही गोड बनवाल तर त्यामध्ये तुम्हाला ही एक लवंग टाकायची आहे आणि ते तुम्हाला खायचं आहे, प्राशन करायचं आहे. ही लवंग तुमच्या म्हणजे तुम्ही ग्रहण करणं महत्त्वाचं आहे. आणि शेवटच्या ज्या पाच लवंग राहतील ह्या त्या लाल कपड्यामध्ये बांधून देवीच्याच तिथे बाजूला ठेवून द्या. नवरात्र संपल्यानंतर, नवरात्रीचे नऊ दिवस झाल्यानंतर नववीपासून या पाचही लवंगांची पोटली आपल्या जवळ खिशात, पर्समध्ये किंवा आपल्या व्यवसाय असेल तर त्यातील गल्ल्यात किंवा आपल्या तिजोरीत वगैरे तुम्ही ह्या लवंगा ठेवू शकता. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये चहू बाजूने लक्ष्मीची प्राप्ती होईल. लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. जेव्हा तुम्ही ह्या अकरा लवंग या पद्धतीने अभिमंत्रित करून बघा, साखर असेल, मीठ असेल, तांदूळ असेल, तीनही गोष्टी लक्ष्मीप्रिय आहेत किंवा लक्ष्मीच्या स्वरूप मानल्या जातात.
जेव्हा तीनही गोष्टींमध्ये तुम्ही या तीन लवंग अभिमंत्रित केलेला घालाल तेव्हा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी खळखळून राहील. तुमच्या घराकडे सदैव लक्ष्मी आकर्षित राहील. कधी धनाचा धान्याचा कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला तुटवडा पडणार नाही. घरात सुखही भरभरून येईल आणि घरामध्ये ऐश्वर्यही भरभरून येईल. या पाच लवंगा ज्या सांगितलेल्या आहेत त्या कायम अखंड स्वरूपाने एक वर्षभर पुढची नवरात्र येईपर्यंत तरी त्या स्वतःच्या जवळ ठेवा. यातून एक ऊर्जा मिळत राहील, यातून एक तुम्हाला यशाची प्राप्ती होत राहील. माता लक्ष्मीची कृपा ही अखंड या पाच लवंगांच्या स्वरूपाने तुमच्या घरामध्ये राहील. खूप साधा उपाय आहे, खूप सोपा उपाय आहे. या नवरात्रीतील हा खास उपाय आहे. आज पाचव्या माळेवरती करावायचा हा विशेष प्रभावी उपाय आहे, आवर्जून करा. आणि आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.